shreeswamisamarth सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचे आपल्या या गाथा अँड अथर्व स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळी सणाबद्दल माहिती सांगणार आहे. तर फाल्गुन मासातील शुक्ल पक्षाची पौर्णिमा 24 मार्च रोजी सकाळी 9:24 वाजता सुरू होणार आहे बघा. तसेच ही तारीख 25 मार्च रोजी दुपारी 12:29 ही पौर्णिमा संपेल बघा. या परिस्थितीत होलिका दहन 24 मार्चला होणार असून 25 मार्चला होळी साजरी केली जाते बघा. तर या होळीचे महत्त्व काय? तर होळीला धार्मिक महत्त्वासोबत सांस्कृतिक आणि पारंपरिक महत्त्वही आहे बघा. दिवाळीनंतरचा हा हिंदूंचा दुसरा प्रमुख सण मानला जातो. हा उत्सव केवळ भारतापुरता मर्यादित नसून याची लोकप्रियता इतर देशामध्येही पसरली आहे. होळी पाहण्यासाठी अनेक पर्यटक भारतात येतात. तर होळी हा सण केवळ वाईटावर चांगल्याचा विजयाचा संदेश देत नाही, तर हा सण बंधुभाव, परस्पर प्रेम आणि सद्भावनेचाही आहे. या दिवशी पदार्थ आणि विशेष गुंजा तयार केल्या जातात. धार्मिक मान्यतेनुसार होळीच्या दिवशी होलिका दहन आणि भगवान श्री विष्णूंची पूजा केल्याने प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात सुख आणि समृद्धी येते, म्हणून होळी साजरी केली जाते बघा. तर याविषयी एक पौराणिक कथा आहे. तर पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा मोठा भक्त होता, परंतु हिरण्यकश्यपूने भगवान श्रीहरींचा खूप द्वेष केला. सर्व उपाय करूनही प्रल्हादाने विष्णूची पूजा करणे सोडले नाही. तेव्हा हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिकासोबत एक योजना आखली. होलिकाला वरदान मिळाले होते की ती अग्नीने तिला कोणतीही हानी होणार नाही. त्यामुळे ती भक्त प्रल्हादाला आपल्या कुशीत घेऊन ती अग्नीत बसली. तेव्हा भगवान विष्णूंनी होलिकाला जाळून राख केले आणि श्रीहरीच्या कृपेने भक्त प्रल्हाद वाचला. तेव्हापासून हा दिवस होलिका दहन म्हणून साजरा केला जातो बघा. तर या होळीमागचे, होळी पेटवण्याचे शास्त्रीय कारण काय? तर थंडीनंतर सुरू होणाऱ्या उन्हाळ्याच्या ऋतुसंधी काळामध्ये रोगजंतूचा प्रसार होण्याचा धोका अधिक असतो. त्यामुळे रोगजंतूचा नाश करण्यासाठी तसेच या काळात त्रासदायक कीटकांचा नाश करण्यासाठी होळी पेटवली जाते, असं या होळीचे शास्त्रीय कारण आहे.
तर होळी दहन मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी या गोष्टीचे प्रतीक आहे बघा. त्यामुळे आपले मन निर्मळ व्हावे अशी अपेक्षा असते. होळीच्या दुसऱ्या दिवशी वसंतोत्सवाचा प्रारंभ होतो बघा. या आनंदाचा वाळलेली पाने आणि लाकडे एकत्र करून जाळणे हाच होळीचा उद्देश आहे बघा. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये धार्मिकते माहितीनुसार होळीच्या सणादिवशी अनेक तोडगे सांगितलेले आहेत बघा. तर ते तोडग्यामधील एक तोडगा मी तुम्हाला आता इथं सांगणार आहे आणि दोन आणखीन तोडगे आहेत त्याचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत बघा. आणि आत्ता मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी कोणता तोडगा या होळी दिवशी करायचा त्याविषयी सांगणार आहे बघा. तर होळी सण मोठा नाही आनंदाला तोटा असे म्हटले जाते बघा. तर सगळी सोंगं घेता येतात पण पैशाचे सोंग कोणालाच घेता येत नाही. आपल्या आर्थिक संकटातून मार्ग काढण्यासाठी आपल्या धार्मिक ज्योतिषशास्त्रानुसार होळी दिवशी एक उपाय सांगितलेला आहे बघा. सुख दुःख नफा तोटा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण कधी कधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडत नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांचा अवलंब करावा लागतो. तुमच्यावर कर्जाचा भार असेल किंवा आर्थिक अडचणी असतील तर त्यातून मार्ग काढायला या तोडग्यांचा उपयोग होतो बघा. तर कर्जमुक्तीसाठी होलिका दहनाच्या रात्री पिठाचा दिवा लावून होलिका दहनात तो अर्पण केल्यास कर्जाचे ओझे लवकर उतरते. याशिवाय हा उपाय जीवनातील आर्थिक अडचणी दूर करतो. या उपायाने शुभ कार्यात येणारे अडथळे दूर होतात. याशिवाय आर्थिक संकटात सापडलेल्या लोकांसाठी हा उपाय खूप प्रभावी आहे असे म्हटले जाते बघा. तर हा उपाय कसा करायचा? तर पिठाचा दिवा हा उपाय करण्यासाठी पिठाचा पंचमुखी दिवा करून त्यात राईचे तेल भरावे. त्यात थोडे काळे तीळ, थोडे कुंकू आणि अक्षता घालाव्यात. त्यानंतर हा दिवा होलिका दहनाच्या अग्नीत अर्पण करावा. आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्जाचे ओझे दूर व्हावे यासाठी आर्थिक प्राप्तीचे नवीन नवीन मार्ग सापडावेत अशी प्रार्थना करावी. दिवा अर्पण करून प्रार्थना झाल्यावर मागे वळून पाहू नये. घरी जावे, हातपाय धुवून घ्यावे.
तर अशा प्रकारे हा उपाय सांगितलेला आहे बघा. आणि फक्त उपाय करून कर्जमुक्त होता येत नाही, त्यासाठी तुम्ही प्रार्थना केलेलीच असते बघा. तुमच्या आर्थिक अडचण दूर होण्यासाठी नवीन नवीन कोणतेही मार्ग तुम्हाला सापडतील आणि तुम्ही लवकरात लवकर त्या कर्जातून बाहेर पडाल. तर इतकीच माहिती सांगायची होती. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा.